नाथ-पिरांची वस्ती म्हणून नावलौकिक असलेल्या मंगरुळपीर इथं सामाजिक सलोखा, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक परमहंस बिरबलनाथ महाराज मंदिरात दादा हयात कलंदर यांच्या उर्सानिमित्त आलेल्या फकीर मुर्शदांचे स्वागत. दर्ग्यात आणि मंदिरात हिंदू मुस्लिम ऐक्याची ज्योत. वाशिम सामाजिक सलोख्याचं मूर्तिमंत उदाहरण मंगरुळपीर इथं पाहावयास मिळाले. मंगरुळपीर येथील दादा हयात कलंदर दर्गा आणि बिरबलनाथ मंदिरात जातीय सलोखा आणि हिंदू मुस्लिम एकतेची ज्योत आजही तेवत आहे. तेवीस ते पंचवीस पर्यंत दादा हयात कलंदर यांचा उरस संपन्न झाला. दिनांक अठ्ठावीस रोजी दादांच्या दर्ग्यावर असलेल्या फकीर आणि मुर्शदांनी चादर अर्पण केली. या ठिकाणी दादांचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. उरूस संपल्यानंतर बिरबलनाथ महाराज ट्रस्टतर्फे दरवर्षीप्रमाणे फकीरांचे स्वागत आणि सत्कार केला जातो. ही एकता कायम ठेवण्यासाठी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या फकीरांचे दरवर्षी इथं स्वागत केलं जातं, ज्याचे आयोजन मंदिर ट्रस्टनं केलंय. Dhumakul Maharashtra News साठी वाशिमवरून प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम.
या प्रतिबिंब सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हा सव्वीसावा वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या का मेळाव्याचे अध्यक्ष माननीय अर्जुनजी बोरुडे साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बाळकृष्ण जगधने, लक्ष्मीकांत भालेराव हे होते. यांनी अतिशय हिरेरीने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले आणि मातंग समाजाची विवाह संस्था आणि कुटुंब संस्था मजबूत करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचणाऱ्या वधूवर सूचक मंडळाच्या कार्यकर्त्यांचा प्रतिबिंब सामाजिक संस्थेच्या माध्यमातून लवरत्न पुरस्कार देऊन त्यांना आज या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. या सन्मान सोहळ्यामध्ये सन्मानित करण्यात आलेले सन्मानार्थी लवरत्न माननीय उत्तमरावजी शेलार साहेब हे मातृपितृ संस्था चा चालवतात श्रीरामपूरमधून आणि त्यांचंही खूप मोठं योगदान या सा वधूवर परिचय मेळाव्याच्या का ह्याच्यात आहे. त्यानंतर नाशिकमधून दिनकररावजी लांडगे साहेब, पुण्यामधून गुलाबरावजी मिसाळ साहेब, अहमदनगरमधून भारतजी पवार साहेब, रवी खडसे साहेब, दिनकरराव सकट साहेब, मंगलताई दावणे कोल्हापूर, संजय पोटफोडे नागपूर, मनोहर आरणे नाशिक, ईश्वर गायकवाड अमरावती, किशोर बावणे नागपूर, भालेराव डॉक्टर भालेराव साहेब इंदुबाई फाजगे सेवा संस्थेचे अध्यक्ष या संस्थेच्या माध्यमातून संभाजीनगरमधून या मातंग समाजाची सेवा करतायत. नारायण डोलारे पुणे, बाळासाहेब वैरागर भारतरत्न अण्णाभाऊ साठे संस्थेच्या माध्यमातून समाज.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.